नमस्कार, icon Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 25मध्ये भाजपचे कमळ फुलणारच आहे, असा ठाम दावा भाजपचे ज्येष्ठ नेते मदन काका नवपुते यांनी केलाय. पक्षाच्या विकासाभिमुख कार्यामुळे नागरिकांचा विश्वास भाजपकडे वाढला असून कार्यकर्त्यांची एकजूट आणि जनतेचा पाठिंबा पाहता विजय निश्चित असल्याचे ते म्हणाले. आगामी निवडणुकीत भाजप प्रबळ ताकद दाखवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सियावर रामचंद्र की, पवन सूत हनुमान की, नमः पार्वती पते, हर हर.
भारत माता की जय ज्योती.
जय. जय क्रांती. छत्रपती शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज इथं चिकलठाण्यामध्ये बैठक झाली, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वांना जय श्रीराम. या छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ घातलेल्या महापालिकेच्या या निमित्ताने चौकडे आता निवडणुकीचं वातावरण तयार झालं आणि मुळातच निवडणुका व्हायला 10 वर्षे झाले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यातही मोठा उत्सव आहे. त्याच हिशोबाने हे पारंपरिक असलेलं चिकलठाणगाव प्रभाग क्रमांक 25 यामध्येही मोठ्या प्रमाणात सर्वजण उत्सुक आहात. आज आमचं या ठिकाणी जे मीटिंग घेण्याचं कारण आहे, एक आपल्या पद्धतीप्रमाणे जर कुठलंही युद्ध करायचं असेल तर सर्वांना विश्वासात घेऊन आपण ते लढवलं पाहिजे आणि त्या बाजूनं चाललं पाहिजे. त्याच्या साऱ्याच्या आधी आपल्या घरातून सुरुवात केली पाहिजे. अशी या पद्धतीप्रमाणे आमचा एकंदरीत या ठिकाणी जे सावता मंडळ आहे, हेच आमचा परिवार आहे, हेच आमचं घर आहे. त्या हिशोबातून त्यांना सर्वांना आम्ही एक विनंती केली की बाबा, एक आमचं राजकारण करण्याची पद्धत, आम्ही या मंदिरात राजकारण येऊ देत नाही. निवडणुकीत जे व्हायचं ते होईल, पण समाजात दुफाळी होऊ नये हे आम्ही पाळीत आलेलो आहे आणि याच्यामुळे आमचं एक रेकॉर्ड पण बनलेलं आहे. या उद्देशातून आज आम्ही बैठक बोलवली होती. या बैठकीतून आता आम्ही असणारे इच्छुक म्हणजे आपल्यालाही माहिती आहे, भारतीय जनता पार्टी याच्या माध्यमातून आम्ही काम करणारे आहोत.
आमचा परिवारही माहिती आहे. मुळात आईवडील वारकरी संप्रदायाचे आणि असल्यामुळे अनाशातच सहभाग लाभला सेवा करण्याचा. त्याचबरोबर आमचे वडील बंधू कैलासवासी देवीदास भाऊ नवपुते हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे असल्यामुळे आणीबाणीचा काळामध्ये त्यांना 18 महिने कारागृह भोगावा लागला नाशिक सेंट्रल जेलला. का त्यावेळेस ते इथले संघचालक होते. अटल बिहारी वाजपेयींच्या संस्कृतीतून आणि एकंदरीतच हे जो झाला, आता विचार करा, तेव्हा माझं वय साधारणतः 12 वर्षे होतं. आमच्या घरातला करता माणूस गेल्यानंतर काय बीतली असेल, ही जिद्द तयार झाली आणि समाजाचं कार्य आपण सेवा केली पाहिजे. त्या बाळकडू आम्हाला पाळल्या गेलं आणि तेव्हापासून आम्ही एकनिष्ठपणाने, म्हणजे आज 2025 हे 50 वर्षे झाली. 50 वर्षापासून कधी हार झाली, कधी जीत झाली, कधी गावाने आम्हाला डोक्यावर घेतलं, कधी कधी मागं थांबावं लागलं. अनेक वेळेस पक्षाचे तिकीट मिळाले, कधी आम्ही आता मी स्वतः 7 निवडणुका लढलो, 2 निवडणुका हरलो, 5 निवडणुका जिंकलो. अशा या पद्धतीत आमच्या हार जीत होत राहते. तर आजचा विशेष म्हणजे या माध्यमातून चालू असलेला हा भारतीय जनता पार्टीकडे ओघ आहे. त्याचं कारण म्हणजे ते काही माणसाच्या तोंडाकडे पाहून हे होत नाही, त्याच्या विकासावर, त्याच्या प्रामाणिकतापणावर हा चालू असतो. आपण सर्वजण बघताय केंद्रामध्ये माननीय विकास पुरुष आणि नरेंद्रभाई मोदीजी यांचा हा जो 10 वर्षाचा काळ आहे हा आगळा वेगळा आहे. जे मागचं स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे झालं नाही त्या घटना ह्या 10 वर्षात झाल्या. मग त्या देवाभाऊनी दिलेल्या लाडक्या बहिणी असतील या त्यांचा विकास कार्य असेल, अशा अनेक याच्यातून हा नवतरुण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहे. पण आम्ही पण इथून 2-4 जण इच्छुक आहोत. पण आमची परंपरा आहे, ज्याला समजा तिकीट मिळाल त्याचं आम्ही प्रामाणिक काम करीत असतो आणि आम्ही त्याच्यातला काही फाटाफूट होऊ देत नाही. आता अजून याच्यातलं काही चाललं असेल, आता कार्यकर्त्याची इच्छुकता वाढली, सर्व जणांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवा. सर्व मतदार बंधू भगिनींना की बा आपल्या गावात स्वच्छता कशी राहील, जनतेला पाणी कसं, ड्रेनेज कसे, लाईन कशी, विशेषतः याच्यासाठी हा नगरसेवक असतो. हा काही आमदार खासदार नाही, परंतु आता मोठं पॅकेज त्यांना मिळतं आहे. आपलं गाव स्वच्छ कसं होईल, त्याच्यात उगाच कचरापट्टी होऊ नये, अशा अनेक गोष्टीतून जनतेने विचार करावा आणि प्रामाणिकता समाजाशी आणि पक्षाशी एकनिष्ठता अशावर विश्वास टाकून मीही एक इच्छुक आहे. मदन देवराव नवपुते भारतीय जनता पार्टीच्या मला पक्षाने जर तिकीट दिलं तर माझ्यावरही सर्वांना विश्वास टाकावा अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
इच्छुक खूप आहेत आणि एकालाच तिकीट मिळणार आहे. तर तुम्ही आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला का, जर त्याला जर तिकीट मिळालं तर सर्व समाज बांधव त्यांचा प्रचार करतील?
हो, असा निर्णय झाला. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनी स्वातंत्र्याला वाव देऊन आपली जी लोकशाही आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं मी निवडणूक लढावा, किंचित काही मागं पुढे झालं तर आम्ही त्यांना सांभाळू आणि आमचं काही झालं तर आमचे नेते आम्हालाही सांभाळतील.